ठेवले की आज या दोन्ही गावांना मिळून जवळजवळ तीन कोटी पंधरा लाखाच्या आसपासचा निधी हा गेल्या पाच वर्षामध्ये दिलेला आहे. त्यामध्ये विशेषतः जास्त निधी हा मी मंत्री झाल्यानंतर दिलेला आहे. याच्यापेक्षा अधिकचा निधीसुद्धा या ठिकाणी येईल, परंतु आज एक चांगलं काम हे एम I D सीला आडाळीला चालू आहे. आणि या ठिकाणी आपण एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की खोटी टीका कशी केली जाते याचं आडाळी एम I D C हे उत्कृष्ट उदाहरण आहे. आतापर्यंत आडाळी एम I D सीला लहान आणि मध्यम अशा एकोणचाळीस उद्योगांनी आपली नोंद केलेली आहे आणि एक मोठ्या उद्योगाने नोंद केलेली आहे. म्हणजे एकूण चाळीस फॅक्टरी या आडाळीला ऑलरेडी येणार आहे. आणि त्याचा प्रश्न असा आहे की त्या ठिकाणी एक इलेक्ट्रिकल सबस्टेशन बांधायचं आहे आणि हे सब सबस्टेशन बांधायला साधारण एक चार महिन्याचा कालावधी लागणार आहे. चार महिन्याचा कालावधी पूर्ण झाल्याशिवाय तिथं कारखाने आपलं काम सुरू करणार नाहीत, कारण त्यांना आधी सगळ्यासाठी उभारणीसाठी आधी इलेक्ट्रिसिटी लागते, जी आता आपल्याकडे थ्री फेज आहे फक्त, पण हाय टेन्शन इलेक्ट्रिसिटी नाही आहे. आणि ती आली की पूर्ण क्षमतेने त्याचं पाण्याचं काम हे गेल्या याच पंधरा दिवसामध्ये पूर्ण झालेलं आहे. शेवटी कामं पूर्ण झाल्याशिवाय इंडस्ट्री तिथे येत नाही आणि ती इंडस्ट्री यायला सुरुवात होईल. मी मुंबईचा सुद्धा पालकमंत्री आहे. मुंबईमधल्या ज्या सगळ्या फार्मास्युटिकल इंडस्ट्री आहेत, पहिल्या दुसऱ्या क्रमांकाच्या भारतातल्या इंडस्ट्रीज सुद्धा मुंबईला राहतात, त्यांनी सगळ्यांनी याचा आडाळी याची मिटिंग घेतलेली आडाळीच्या संबंधात आणि त्यांनी एकशे वीस एकर जमिनीची मागणी आपण नोंदवतो म्हणून कबूल केलेलं आहे. या मिटिंगला स्वतः उद्योगमंत्री सुद्धा उपस्थित होते आणि मध्येच आचारसंहिता लागल्यानं लागल्यामुळे ती मंडळी इथे येऊ शकली नाही. आचारसंहिता संपल्यावर लगेच त्यांचे शिष्टमंडळ हे या ठिकाणी येईल आणि जागा बघून ते सिलेक्ट सुद्धा करतील. दरम्यानच्या काळात मी एम I D सीला सांगितलेलं आहे की त्या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात झाडी वाढलेली आहे आणि त्याच्यामुळे प्लॉट व्यवस्थित दिसत नाही. एका भागाचा जो संपूर्ण एरिया आहे, म्हणजे डाव्या बाजूला मध्यभागी ह्या छोट्या इंडस्ट्रीसाठी ठेवलेला आहे आणि उजवी जी बाजू आहे ती सुरू संपूर्णपणे सर्जिकल इन्स्ट्रुमेंट आणि फार्मास्युटिकल इंडस्ट्रीसाठी अशी सुरू होईल. दुसरा जो मोठा उद्योग इथं येतोय ते तो उद्योग आहे तो जे आपण स्प्रे बघतो, जे आपण ॲल्युमिनियम पॅकिंग बघतो, ज्याच्यामधून स्प्रे असतो किंवा कीटकनाशक हे करतात, त्याची जी सगळ्यात मोठी कंपनी आहे भारतातली, त्यांची इंडस्ट्री तिथं सुरू होते. खरं तर मी आचारसंहितेपूर्वी त्याचं भूमिपूजन सुद्धा करायला मला आरोग्य उद्योगमंत्र्यांनी सांगितलं होतं, परंतु मलाच वेळ मिळाला नाही, कारण आपले अनेक प्रश्न आहेत त्याची मंजुरी घेणं चालू होतं शासकीय पातळीवर, कारण एकदा आचारसंहिता लागली की ह्या मंजुऱ्या मिळत नाही, त्याच्यामुळे मला मुंबईला थांबायला लागलं. जवळजवळ सगळे प्रश्न हे मी सोडवून घेतलेले आहेत. त्याच्यामध्ये विशेषतः तिलारीमध्ये जो अम्युजमेंट पार्क होणार आहे त्याची जाहिरात तुम्ही वाचलेली असेल की ती त्या ठिकाणी आलेली आहे आणि तिथं जवळजवळ तीन चार हजार कोटीची गुंतवणूक ही नुसती तिलारीच्या अम्युजमेंट पार्कसाठी होणार आहे. आणि हे बी ओ टी तत्वावरती आहे, म्हणजे आपणच त्यांनी तो प्रस्ताव द्यायचा आहे. त्याच्यामुळे ते प्रस्ताव आले की आपोआपच आपल्या या दोडामार्गच्या पर्यटन विकासाला सुरुवात होईल. मला कल्पना आहे की अनेक ठिकाणी गावामध्ये ज्यावेळेला जमिनी घेतल्या जातात त्यावेळेला त्याच्यामध्ये काही वादविवादाचे प्रसंगसुद्धा निर्माण होतात. निश्चितपणे ही आचारसंहिता संपल्यानंतर मी सर्वांच्या मीटिंग घेईन. प्रगतीसुद्धा सुरू राहिली पाहिजे, त्याच्याचबरोबर शेतकऱ्यांवर कुठला अन्यायसुद्धा होता कामा नये. परंतु एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की कंपनीने थेट खरेदी केली तर कंपनी त्याच्यामध्ये डेव्हलपमेंट तरी करते. पण आता असे अनेक लोक निर्माण झालेले आहेत की जे कंपनीकडून कोट्यावधी रुपये घेतात आणि काही लाख रुपये फक्त शेतकऱ्यांना देतात. अशा लोकांच्या बाबतीत असेच काही लोक निवडणुकीमध्ये सहभागी होत आहेत. शेतकऱ्यांच्या हितासाठी लढणारा मी आमदार आहे आणि त्याच्यामुळे मी आपल्याला सांगू इच्छितो की शेतकऱ्यांच्या हक्काचं पूर्ण रक्षण होईल. अनेक ठिकाणी आपण बघितलं, तुम्ही व्हिडिओ क्लिप्स बघितले असतील की लोकांच्या जमिनी बळकावायच्या, खोट्या सह्या करायच्या. अशा लोकांना आपण आपल्या ह्या दोडामार्ग तालुक्यामध्ये कुठेही शिरकाव व्हायला देता कामा नये. आणि या ठिकाणी शेतकऱ्यांचे जे प्रश्न असतील मी तुमच्याबरोबर आहे. तिलारीचा प्रकल्प एवढे वर्ष प्रलंबित होता, त्याला पूर्णपणे रक्कम देऊन तो पूर्ण प्रकल्प आता कार्यान्वित केलेला आहे. तुमच्या शेतावर पाणी जायला सुरुवात झालेली आहे. त्याच्याचबरोबर स्प्रिंकलर असतील, ठिबक सिंचन असतील, याच्या माध्यमातून जास्तीत जास्त शेती कशा रीतीने आपल्याला कव्हर करता येईल याची आपण काळजी घेतोय. दुसरी गोष्ट अशी आहे की या तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये काजूची फळबागायती आहे आणि ह्या काजूच्या फळाला यावर्षी आम्ही दहा रुपये अनुदान किलोमागे दर जाहीर केलेलं आहे. ही जवळजवळ दोनशे ऐंशी कोटी रुपयाची रक्कम आहे. मध्यंतरी बागायतदार संघाच्या लोकांच्याबरोबर माझी मिटिंग झाली, त्यांना काही अडचणी होत्या की आपण जर पैसे घ्यायला गेलो तर सातबारावर सगळ्यांची नावं असतात, मग त्यांची सगळ्यांची तुम्ही ॲफिडेव्हिट घेऊन या, अशी जी अट होती ती आम्ही आता रद्द केलेली आहे. एकच तुम्ही तुमचं डिक्लेरेशन दिलं की कोणाचं जर ह्याच्यावर अर्ज आला तर त्याला आम्ही जबाबदार राहू असं अर्ज दिल्यानंतर आता ते पैसे मिळायला तुम्हाला सुरुवात झालेली आहे. आणि त्याच्यामुळे सातत्याने तुमच्याबरोबर राहत असताना काजूच्या संदर्भात असं आहे की काजूचा रस काढण्याची यंत्र ही आता आम्ही पंच्याहत्तर टक्के सबसिडीने सगळ्या शेतकऱ्यांना देतो. जो रस निघेल तो विकत घेण्यासाठी आम्ही युनिव्हर्सिटीला पैसे दिलेले आहेत आणि युनिव्हर्सिटी त्याच्यापासून पेय तयार करून ते विकेल. परंतु अत्यंत महत्त्वाचं म्हणजे माझी खरं तर या महिन्यामध्ये मिटिंग व्हायची होती, परंतु आता आचारसंहिता झाल्यानंतर माझी ब्राझील सरकारबरोबर मिटिंग आहे. त्याच्यामध्ये जो चोथा शिल्लक राहणार रस काढल्यानंतर त्याच्यापासून व्हेगान जी लोक असतात, व्हेगान म्हणजे काय असतात की जे पूर्वी मांसाहारी होते परंतु आता शाकाहारी झाले, ते दूध सुद्धा पित नाही कारण ते व्हेगान असतात. मग त्यांच्यासाठी आर्टिफिशियल, कारण त्यांना लहानपणापासून चिकन मटन खाण्याची सवय असते, त्याच्यासाठी त्यांच्यासाठी आर्टिफिशियल मीठ बनवलं जातं. हे काजूच्या जो चोथा शिल्लक राहतो त्याच्यापासून उत्कृष्ट असं मीठ बनवलं जातं ब्राझील देशामध्ये. तशी जर सुरुवात झाली तर एक मोठा उद्योग हा संपूर्ण दोडामार्ग तालुक्यामध्ये सुरू होऊ शकतो. आज दोडामार्ग तालुक्याला पूर्वीचं हॉस्पिटल होतं, तरी पण मी जवळजवळ चोवीस कोटी रुपयाचं नवीन हॉस्पिटल हे दिलेलं आहे. पहिली ही आपल्या जिल्ह्यातलं पहिलं ग्रीन हॉस्पिटल आहे, म्हणजे त्याला संपूर्ण काचा असणार, त्याच्यामध्ये चांगलं वायुविजन असणार आणि चांगल्या तऱ्हेचे सगळे स्पेशालिस्ट हे तुम्हाला पुढच्या काळामध्ये उपलब्ध होणार आहे. ते करत असताना आपली पंचायत समितीची इमारत नव्हती, पंचायत समितीची नवीन इमारत मंजूर केली. आपल्याकडे क्रीडा संकुल नव्हतं, क्रीडा संकुलाची नवीन इमारत केली. माझ्या आमदारकीच्या काळामध्ये इथं I T I सुद्धा केलेलं आहे, परंतु I T आयमध्ये अधिकची ट्रेड आले पाहिजे, हे सुद्धा तुमचं आमचं सगळ्यांचं काम आहे. त्याच्यामुळे मला एकच तुम्हाला सांगायचं आहे की अत्यंत हां अत्यंत महत्त्वाचे अनेक प्रकल्प इथं करत असताना आपली अनेक वर्षाची मागणी ही फुकेरी धरणाची होती, कारण हा जो भाग आहे त्यामध्ये जंगलातून पाणी यायचं आणि त्याचे जे झरे आहेत त्याच्यावर आपली बागायती चालायची. परंतु आता हळूहळू हे पाणी कमी होत असल्यामुळे फुकेरी धरणाचं जे पाणी खाली येणार त्याच्यामुळे हे झरे पुन्हा एकदा पुनर्जीवित होणार आहे. मोठ्या प्रमाणात पाणी या संपूर्ण भागाला उपलब्ध होणार आहे. आणि विशेषतः मी फडणवीस साहेबांशी सुद्धा चर्चा केली की जी छोटी वीज निर्मिती असते तशी वीज निर्मिती ही फुकेरीच्या धरणामधून सुद्धा होऊ शकेल. फुकेरीला जो हनुमंतगड आहे त्या हनुमंतगडावर जाणारा रस्ता मी गेल्या वर्षीच मंजूर केलेला होता, पण आता हनुमंतगडावरून चौकूळला जोडणारा रस्ता हा मंजूर केलेला आहे. सगळीकडे तुम्ही बघितलं तर दोडामार्ग तालुका हा डोंगराळ तालुका आहे आणि त्याच्यामुळे जसं मी तुम्हाला सांगितलं तर तळकटवरून कुंभवड्याला जाणारा रस्ता केला.